जगन्नाथ हे जगन्नाथ हे जगन्नाथ हे जगन्नाथ हे जगन्नाथ हे जगन्नाथ हे जगन्नाथ हे.
नमस्कार, मी दिव्या वालवडकर आणि आपल्या सर्वांचं या दिव्य भक्ती प्रवासात मनपूर्वक स्वागत आहे. तर आपल्या भारतभूमीच्या चार दिशांना चार महान धाम आहेत, जे आपल्या सनातन धर्माचे चार स्तंभ आहेत. आणि यातील पूर्वेकडील धाम, ज्याला नीलांचल क्षेत्र म्हणतात, ते आहे भगवान जगन्नाथांचे निवासस्थान Jagannath Puri. एक असं क्षेत्र जिथे अथांग सागरही भगवंताच्या चरणांना स्पर्श करण्यासाठी रोज पुढे येतो. आणि इथे विराजमान आहे एक असं दैवत जे जगातील सर्वात रहस्यमयी आणि प्रेमळ आहे, ज्याची मूर्ती लाकडाची आहे, ज्याचे डोळे विशाल आणि गोल आहेत, पण हातपाय मात्र अपूर्ण आहेत. तर असे का? कारण तो विश्वाचा स्वामी म्हणतो, मी माझ्या भक्तांच्या हातांनीच कार्य करतो आणि त्याच्या पायांनीच त्यांच्यापर्यंत पोहोचतो. तो आहे आपला लाडका भगवान जगन्नाथ. तर आज आपण त्याच जगन्नाथाला घातलेली एक साद अनुभवणार आहोत. एक असं स्तोत्र जे थेट त्या परब्रह्माच्या हृदयातून प्रकट झालं, ज्यांनी या देशाला ज्ञानाने एकसंध केलं, त्या साक्षात भगवान आदि शंकराचार्यांनी रचलेलं श्री जगन्नाथ अष्टकम. मंडळी बघा, एका बाजूला ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या म्हणणारे अद्वैत वेदांताचे प्रणेते शंकराचार्य आणि दुसऱ्या बाजूला एका सगुण साकार प्रेमळ देवतेची ही भावविभोर स्तुती. हा विरोधाभास नाही, तर हेच भारतीय तत्वज्ञानाचे शिखर आहे. हे स्तोत्र म्हणजे ज्ञान आणि भक्तीचा पवित्र संगम आहे. तर हे केवळ आठ श्लोकच नाहीत, तर हे त्या विश्वाच्या स्वामीच्या विराट रूपापासून ते त्याच्या वात्सल्यपूर्ण हृदयापर्यंत पोहोचण्याचे आठ दरवाजे आहेत. तर या स्तोत्राचे पठण का करावे, याने काय मिळते? तर याच्या पठणाने केवळ पाप आणि दुःखाचा नाश होत नाही, तर हे स्तोत्र आपल्याला भगवंताच्या आठ वेगवेगळ्या रूपांचे, आठ वेगवेगळ्या पैलूंचे दर्शन घडवते. तर हे आपल्याला त्याच्या लीलेत, त्याच्या ऐश्वर्यात, त्याच्या करुणेत आणि त्याच्या तत्वज्ञानात अक्षरशः न्हावून काढते. चला तर मग आजच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे संपूर्ण जगन्नाथ अष्टकम केवळ पठण नाही करणार, तर मी तुम्हाला नेहमीप्रमाणे प्रत्येक श्लोकाचा सखोल, सरळ आणि हृदयाला भिडणारा भावार्थ समजून सांगणार आहे, जेणेकरून या स्तोत्राची खरी शक्ती आणि त्याचे तुमच्या माझ्या जीवनावर होणारे सकारात्मक परिणाम तुम्हाला अनुभवता येतील. जय जगन्नाथ स्वामी नयनपथगामी भवतु मे.
तर श्लोक पहिला, कदाचित कालिंदी तटविपिन संगीत करवो मुदा भीरी नारी वदन कमलास्वाद मधुपः रमा शंभू ब्रह्मामरपती गणेशार्चित पदो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे. तर या पहिल्याच श्लोकात शंकराचार्य आपल्याला जगन्नाथाच्या मूळ म्हणजे श्रीकृष्ण रूपात घेऊन जातात. तर ते म्हणतात, हे प्रभू, तू मला त्या रूपात दिस जिथे तू कधीतरी यमुनेच्या काठावरील पवित्र वनात आपल्याच अस्तित्वाचे संगीत निर्माण करत होतास, जिथे तू भक्तीने ओथंबलेल्या गोपगोपिकांच्या कमलमुखावरील प्रेमरूपी मधाचा आस्वाद घेणारा रसिक भ्रमर होतास. तुझे सामर्थ्य इतके आहे की लक्ष्मी, शिव, ब्रह्मा, इंद्र आणि गणेश सुद्धा तुझ्या चरणांची पूजा करतात. असा तू लीलामय, रसिक आणि सर्वश्रेष्ठ स्वामी माझ्या दृष्टीस पडो. तर प्रसिद्ध आध्यात्मिक गुरु स्वामी चिन्मयानंद या श्लोकावर भाष्य करताना म्हणतात, या श्लोकात शंकराचार्यांनी जगन्नाथाला पूर्ण परब्रह्माच्या रूपात सादर केले आहे. ते एकाच वेळी यमुनेच्या काठावरील मुरली वाजवणारे रसिक कृष्ण आणि ब्रह्मा, विष्णू आणि महेशासारख्या देवतांनी पूजलेले परमतत्व आहेत. याचा अर्थ निराकार आणि साकार ही दो दोन्ही रूपे एकाच जगन्नाथाची आहेत. श्लोक दुसरा, भुजे सव्वे वेणुं शिरसि शिखिपिच्छं कटितटे दुकूलं नेत्रान्ते सहचरकटाक्षं विदधते सदा श्रीमद्वृन्दावनवसति लीलापरिचयो जगन्नाथ स्वामी नयनपथगामी भवतु मे. तर आता बघा, त्या सगुण रूपाचे किती सुंदर शब्दचित्र रेखाटले आहे. हे स्वामी, तुझे ते रूप माझ्या डोळ्यांसमोर येवो, ज्या रूपात तू आपल्या डाव्या हातात ज्ञानाची बासरी, मस्तकावर निर्गर्व सौंदर्याचे प्रतीक असलेले मोरपीस आणि कमरेला दिव्य पिवळे पितांबर धारण केले आहेस. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुझ्या डोळ्यांच्या कोपऱ्यातून तू तुझ्या भक्तांवर, तुझ्या सख्यांवर एका सोबत्याचा आश्वासक असा कृपाकटाक्ष टाकत आहेस. वृंदावनात आपल्या लीलांनी रमणारे तुझे हे सगुण साकार रूप मला दिसू दे. तर गौडीय वैष्णव संप्रदायाचे संत आचार्य श्रील प्रभुपाद या श्लोकावर भाष्य करताना सांगतात की जगन्नाथाचे हे रूप केवळ एक चित्र नाही, तर भक्तासाठी एक प्रत्यक्ष अनुभव आहे.
श्रीकृष्णाची बासरी ही केवळ वाद्य नाही, तर ती भक्ताला आध्यात्मिक ज्ञानाकडे आकर्षित करणारी हाक आहे. त्याचे मोरपीस हे अहंकाराला बाजूला सारून केलेल्या विनम्रतेचे प्रतीक आहे. तर हा श्लोक आपल्याला सांगतो की जगन्नाथ आजही वृंदावनात त्याच्या लीलेतच रमलेला आहे. श्लोक तिसरा. महांबोधेस्तीरे कणकरुचिरे नीलशिखरे वसन् प्रासादान्तः सहज बलभद्रेन बलिना सुभद्रा मध्यस्थ सकलसुरसेवावसरदो जगन्नाथ स्वामी नयनपथगामी भवतु मे. तर वृंदावनातून आता शंकराचार्य आपल्याला थेट पुरीच्या मंदिरात आणतात, जिथे त्याचे विराट ऐश्वर्यशाली रूप आहे. हे प्रभू, तू मला त्या रूपात दिस जिथे तू अथांग समुद्राच्या काठावर सोन्यासारख्या चमकणाऱ्या निळ्या पर्वतासमान भव्य मंदिरात विराजमान आहेस, जिथे तू एकटा नाहीस, तर तुझा सहज आणि बलवान भाऊ बलभद्र आणि बहीण सुभद्रा यांच्यासोबत आहेस. तू असा राजाधिराज आहेस की सर्व देव तुझी सेवा करण्याची संधी मिळण्याची वाट पाहतात. तर तुझे ते ऐश्वर्यशाली विराट रूप माझ्या डोळ्यांसमोर येवो. तर आध्यात्मिक प्रवचनकार श्री श्री रविशंकर यांच्या मते जगन्नाथाचे हे रूप एकाकी नाही, तर ते एकता आणि सामर्थ्याचे प्रतीक आहे. बलभद्र म्हणजे बलराम हे आंतरिक सामर्थ्याचे प्रतीक आहे, तर सुभद्रा हे जगाचे कल्याण दर्शवते. जगन्नाथ स्वतः आत्म्याचे प्रतीक आहेत. तर हे तीन रूपे मिळून शरीर, मन आणि आत्म्याच्या एकतेचे दर्शन घडवतात. कृपा पारावारः सजल जलद श्रेणिरुचिरो रमावाणी रामः स्फुरदमलपङ्केरुहमुखः सुरेन्द्रैराराध्यः श्रुतिगणशिखा गीतचरितो जगन्नाथ स्वामी नयनपथगामी भवतु मे. तर जगन्नाथाचे हे ऐश्वर्य पाहून मन अगदी दिपून जाते, पण त्याची करुणा मनाला शांत करते. तर शंकराचार्य म्हणतात, तू केवळ ऐश्वर्यशालीच नाहीस, तर तू कृपा पारावारह म्हणजे कृपेचा अथांग सागर आहेस. तुझी कांती पाण्याने भरलेल्या सावळ्या मेघांसारखी सुंदर आणि आश्वासक आहे. तुझे मुख निर्मळ आणि प्रफुल्लित कमळाप्रमाणे आहे, जे लक्ष्मी आणि सरस्वती या दोघींचेही निवासस्थान आहे. तर तुझे चरित्र वेदांच्या शिखरावर अर्थात उपनिषदांमध्ये गायले जाते आणि सर्व देव तुझी आराधना करतात. असा तू करुणासागर माझ्या दृष्टीस पडो.
तर आदि शंकराचार्यांची शिष्यमंडळी आणि ज्ञानी पंडित या श्लोकाचा अर्थ सांगताना म्हणतात, या श्लोकात शंकराचार्यांनी ज्ञान आणि भक्ती या दोन्ही मार्गांची सांगड घातली आहे. जगन्नाथ केवळ सामान्य देव नाहीत, तर तो उपनिषदांमध्ये वर्णलेला परब्रह्म आहे. त्याची कांती मेघासारखी का आहे? कारण जसा मेघ पाऊस पाडून सृष्टीला जीवन देतो, त्याचप्रमाणे त्याची कृपा आपल्या जीवनातील दुःखांना शांत करून आपल्याला नवीन जीवनाचा आनंद देते. श्लोक पाचवा. रथारूढो गच्छन् पतिमिलित भूदेव पटलै स्तुती प्रादुर्भावं प्रतिपदमुपाकर्ण्य सदयः दया सिन्धुर्बन्धुः सकल जगतां सिन्धुसुतया जगन्नाथ स्वामी नयनपथगामी भवतु मे. हा श्लोक म्हणजे जगन्नाथ परंपरेचा आत्मा आहे, म्हणजेच रथयात्रा. तर शंकराचार्य म्हणतात, हे प्रभू, तू तुझे रूप मला दिसू दे, जिथे तू आपला महाल सोडून रथावर स्वार होऊन आपल्या भक्तांना भेटायला निघाला आहेस. तर मार्गावर जमलेल्या भक्तांच्या आणि ब्राह्मणांच्या स्तुती प्रत्येक पावलावर ऐकून तू अत्यंत दर्यार्द्र होतोस. असा तू दयेचा सागर, संपूर्ण जगाचा बंधू, आपली पत्नी लक्ष्मीसोबत माझ्या दृष्टीस पडो. तर राजा इथे प्रजेसाठी रस्त्यावर येतो, यापेक्षा मोठे भक्त वात्सल्य ते काय? ओडिशाच्या प्रसिद्ध जगन्नाथ पंथाचे विद्वान पंडित श्री सूर्यनारायण रथशर्मा या श्लोकावर भाष्य करताना म्हणतात, जगन्नाथाची रथयात्रा ही केवळ एक उत्सव नाही, तर ती एक आध्यात्मिक क्रिया आहे. या माध्यमातून भगवान स्वतः आपल्या भक्तांच्या दारापर्यंत येतात. तिथे राजा आणि रंक असा कोणताही भेद नसतो. ते प्रत्येकाच्या स्तुतीचा आदर करतात, स्वीकार करतात. दया सिंधुर्बंधू हे विशेषण जगन्नाथाच्या सर्वव्यापी आणि भेदभावरहित प्रेमाचे प्रतीक आहे. श्लोक सहावा. परब्रह्मा पीडा कुवलयदलोत्फुल्लनयनो निवासी नीलाद्रौ निहितचरणोऽनन्तशिरसि रसानन्दो राधा सरसवपुरालिङ्गणसुखो जगन्नाथ स्वामी नयनपथगामी भवतु मे. तर हा श्लोक या स्तोत्राचा कळस आहे, जिथे त्याचे खरे तत्वज्ञान उलगडते. हे प्रभू, तू परब्रह्म पीडा म्हणजे निराकार परब्रह्माचा साकार मुकुट आहेस. तू काळ आणि अवकाशाच्याही पलीकडे असलेल्या अनंतावर म्हणजे शेषनागावर वास करतोस. पण तुझे परमसुख ब्रह्मांड चालवण्यात नाही, तर रसानंदो राधा सरसवपुरालिंगण सुखो आपल्या प्रिय भक्त शक्तीच्या श्री राधेच्या प्रेमळ आलिंगनातील दिव्य रसामध्ये आहे. म्हणजेच ज्ञान आणि भक्तीचा संगम असलेले तुझे हे परमतत्व मला दिसू दे. तर आध्यात्मिक गुरु श्रील भक्ती विनोद ठाकूर या श्लोकाचे वर्णन करताना म्हणतात, हा श्लोक जगन्नाथ या नावाचे खरे सार प्रकट करतो. जगन्नाथ म्हणजे जगाचा स्वामी, जो परब्रह्म आहे, पण तो केवळ ज्ञानाने नाही तर प्रेमानेच प्राप्त होतो. राधेच्या आलिंगनातील आनंद हे ज्ञानाच्या पलीकडचे प्रेम आणि भक्तीचे सर्वोच्च रूप आहे. याचा अर्थ केवळ ज्ञान पुरेसे नाही, तर त्याच्यासोबत भक्तीचा गोडवा असल्यावरच परमसुख प्राप्त होते. श्लोक सातवा. न वैर्याचे राज्यं न च कनकमाणिक्य विभवं न याचेहं रम्यां सकलजनकाम्यां वरवधूं सदा काले काले प्रमथपतिना गीतचरितो जगन्नाथ स्वामी नयनपथगामी भवतु मे. तर हे परमतत्व जाणल्यावर भक्त काय मागेल? तर काहीच नाही. तो म्हणतो, हे प्रभू, मला राज्याची इच्छा नाही, मला सोने, माणिक, संपत्ती काहीही नको. सर्व लोकांना हवी असणारी सुंदर पत्नीही मला नको. मला फक्त तू हवा आहेस. ज्याच्या महान चरित्राचे गुणगान वैराग्याचे मूर्तिमंत प्रतीक असलेले भगवान शिवसुद्धा करतात, तो जगन्नाथ स्वामी मला सदैव माझ्या दृष्टीसमोर राहो, या पलीकडे मला काहीही नको. प्रसिद्ध संत श्री अष्टवक्र महाराज यांच्या प्रवचनांमध्ये या श्लोकाचा संदर्भ सापडतो. ते म्हणतात, भक्ती ही कोणत्याही भौतिक लाभाची अपेक्षा ठेवत नाही. खरी भक्ती म्हणजे अहमचा त्याग करणे आणि केवळ भगवंताच्या दर्शनाची इच्छा बाळगणे. ज्याला जगन्नाथ मिळाला त्याला सर्व काही मिळालं. ज्याला परम वैराग्य मिळालं त्यालाच हे सत्य समजू शकते. श्लोक आठवा. हरत्वं संसारं द्रुततरमसारं सुरपते हरत्वं पापानां विततिमपरां यादवपते अहो दीनानाथे निहितचरणो निश्चितमिदं जगन्नाथ स्वामी नयनपथगामी भवतु मे. तर ही अंतिम प्रार्थना आहे. हे देवांच्या स्वामी, माझ्या या निरर्थक संसाराचे तू लवकर हरण कर. माझ्या पापांच्या अथांग विस्ताराला तू नाहीसे कर. आणि मग भक्ताला साक्षात्कार होतो, अरे मला आता खात्री झाली आहे, हे निश्चित आहे की जो दीन आहे, अनाथ आहे, त्यालाच तू आपले चरणकमल देऊन आश्रय देतोस. म्हणून मी दीन आणि अनाथ होऊन तुला शरण येतो, तू माझा उद्धार कर.
तर जुन्या मराठी संत परंपरेतील अनेक भक्ती मार्गदर्शक सांगतात, हा श्लोक पूर्ण शरणागतीचे प्रतीक आहे. यात भक्त स्वतःच्या दीन आणि अनाथ अवस्थेचा स्वीकार करतो. त्याला कळते की जोपर्यंत तो स्वतःला असहाय्य आणि लहान मानत नाही, तोपर्यंत परमेश्वर त्याला आश्रय देत नाही. शरणागती हाच जगन्नाथापर्यंत पोहोचण्याचा अंतिम मार्ग आहे. तर मंडळी, ही होती आपली लीला दर्शनापासून ते आत्मसमर्पणापर्यंतची जगन्नाथ अष्टकमच्या माध्यमातून केलेली एक मानस यात्रा. दर्शनाची ही आठ अंग आपल्याला सांगतात की खरा जगन्नाथ केवळ पुरीच्या मंदिरात नाही, तर तो आपल्या आतही आहे. त्याला पाहण्यासाठी डोळ्यांपेक्षा जास्त शुद्ध हृदयाची गरज आहे. जेव्हा अहंकार गळतो आणि समर्पण जागृत होतं, तेव्हा तो विश्वाचा स्वामी तुमच्या, माझ्या प्रत्येकाच्या नयनपथगामी होतो, म्हणजे आपल्या दृष्टीस दर्शन देतो. तर या दर्शनाच्या प्रकाशात तुमचा आणि माझाही जीवनमार्ग उजळून निघो, हीच त्या जगन्नाथाच्या चरणी नम्र प्रार्थना. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा आणि खूप जणांसोबत शेअर करा आणि अशाच अनेक सखोल आध्यात्मिक प्रवासासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत काळजी घ्या आणि नेहमीप्रमाणे नामस्मरण करत राहा. अशाच व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय जगन्नाथ, जय जय जगन्नाथ.
जगन्नाथ हे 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 जगन्नाथ हे.